नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर एक गोडाची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्याचे कारणही तसेच खास आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे 550पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. ही माझ्यासाठी खूप म्हणजे खूपच आनंदाची अशी गोष्ट आहे. म्हणूनच मी आज खव्यापासून अगदी सोप्या पद्धतीने गुलाबजाम कसे करायचे याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानते. तसेच आणखीन एक छोटीशी विनंती मी आपल्याला करते, ज्यांनी माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी माझे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी अर्धा किलो खवा आणलेला आहे. हा खवा अगदी ताजा आहे. हा खवा मी आता एका मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे व तो अशा पद्धतीने चमच्याने मोकळा करून घेत आहे. मी हा खवा काही वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे हा थोडा घट्ट झालेला आहे. त्यामुळे चमच्याने मी अशा प्रकारे तो सुट्टा करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व खवा मोकळा करून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. या खव्यामध्ये घालण्यासाठी मी एकूण 100 ग्रॅम पिठी आणलेली आहे. यातील थोडी पिठी मी चाळून या खव्यामध्ये घालत आहे. अशा पद्धतीने थोडी पिठी मी सुरुवातीला या खव्यामध्ये घातलेली आहे. चमच्याने ही पिठी मी खव्यामध्ये अगदी छान मिसळून घेतलेली आहे व आता फोलार हाताने मी ही पिठी व खवा मळून घेत आहे. चपातीच्या कणकेप्रमाणे अगदी जोर लावून आपल्याला हा खवा व पिठी मळायची नाही, तर अगदी फोलार हाताने आपल्याला ती मळून घ्यायची आहे. आणखीन थोडी पिठी मी यामध्ये घालत आहे व पुन्हा हे मिश्रण मी अगदी छान फोलार हाताने मळून घेत आहे. अर्धा किलो खव्यासाठी मी एकूण 100 ग्रॅम पिठी घेतली होती, परंतु त्यातील फक्त 75 ग्रॅम पिठीचाच वापर मी येथे केलेला आहे. 25 ग्रॅम पिठी येथे शिल्लक राहिलेली आहे, मी ती बाजूला ठेवलेली आहे. अशा पद्धतीने हे खवा व पिठी यांचे मिश्रण मी अगदी छान मळून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता याची मी समान 4 भाग करून घेत आहे व त्याचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लांबट आकाराचे गोळे करून ठेवत आहे. असे केल्यामुळे आपल्याला गुलाबजाम करायला अगदी सोपे जाते व अगदी पटकन हे गुलाबजाम आपल्याला करता येतात. अशा पद्धतीने एकूण 4 लांबट गोळे मी येथे करून ठेवलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय.
100 ग्रॅम पिठीपैकी 25 ग्रॅम पिठी येथे शिल्लक राहिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता या लांबट आकाराच्या गोळ्यामधून पेढ्या एवढा गोळा घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा गोलसर गोळा करून घेत आहे. हा गोळा करत असताना तो जास्त दाबला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी फोलार हाताने आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. आपल्याला हे गुलाबजामचे गोळे छोटेच करायचे आहेत, कारण तेलामध्ये तळल्यानंतर ते दुप्पट फुलतात. त्याच पद्धतीने पाकात घातल्यानंतरही त्यांचा आकार मोठा होतो. त्यामुळे अशा पद्धतीने पेढ्या एवढे मध्यम आकाराचे हे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजाम येथे तयार करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने काही गुलाबजाम मी असे लांबट आकाराचे करून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे काही गुलाबजाम मी लांबट आकाराचे केलेले आहेत. असे लांबट आकाराचे गुलाबजाम आमच्या घरच्यांना खूपच आवडतात, त्यामुळे काही गुलाबजाम मी असे केलेले आहेत. गुलाबजाम करत असताना त्यांना भेगा पडणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो गुलाबजामला भेगा पडत नाहीत, कारण खवा व पिठी यांचे प्रमाण अगदी योग्य आहे. सर्व गुलाबजाम येथे तयार करून झालेले आहेत. आता मी एका मोठ्या कढईमध्ये तेल घातलेले आहे व ते गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम होईपर्यंत मी येथे 1.75 लिटर पाणी घेतलेले आहे व ते पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपल्याला या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी 250 ग्रॅम साखर घातलेली आहे व 6 वेलची मी घेतलेले आहेत व त्याची बारीक पूड करून या पाण्यामध्ये मी टाकलेली आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. हा पाक आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे. लाडूचा पाक आपण ज्याप्रमाणे एक तारी करतो त्या पद्धतीने हा पाक आपल्याला अजिबात करायचा नाही. अगदी एक 6 ते 7 मिनिटे हा पाक आपल्याला छान उकळवून घ्यायचा आहे. या पाकामध्ये मी 6 ते 7 वेलचींची पूड घातलेली आहे. त्याच पद्धतीने या वेलचीची जी फोले आहे ती देखील मी या पाकामध्येच घालत आहे. त्याचा देखील वास या पाकामध्ये अगदी छान उतरतो. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेलही छान गरम झालेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी गॅस पूर्णपणे बारीक केलेला आहे व त्यामध्ये मी एकावेळी 12 ते 15 गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. हे गुलाबजाम आपल्याला अगदी मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण या गुलाबजामला चमचा लावायचा नाही. सुरुवातीला जर चमच्याने गुलाबजाम हलवले तर ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अशा पद्धतीने फक्त कढईच्या तळाला हलवत आहे. गुलाबजामला अजिबात धक्का मी लावत नाही.
अशा पद्धतीने गुलाबजाम एका बाजूने अगदी छान भाजलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला गुलाबजाम अगदी छान तळून घ्यायचे आहेत. मस्तच. जेव्हा गुलाबजाम पूर्णपणे तळलेले नसतात तेव्हा ते कढईच्या खाली बसतात, परंतु जसजसे गुलाबजाम अगदी छान तळले जातात तेव्हा ते तेलावरती तरंगतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय गुलाबजामना अगदी छान रंग आलेला आहे. गुलाबजाम अगदी छान तळलेले आहेत. आता हे सर्व गुलाबजाम मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीने पहिली बॅच माझी येथे तळून झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच अतिशय सुंदर असा कलर गुलाबजामना आलेला आहे. आता मी गोल गुलाबजाम या कढईमध्ये तळण्यासाठी टाकलेले आहेत. हे गुलाबजाम देखील आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. व तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल की मी गुलाबजाम अजिबात हलवत नाही, तर फक्त कढईमध्ये अशा पद्धतीने चमचा मी हलवत आहे. अशा पद्धतीने हे गुलाबजाम देखील अगदी मंद आचेवर छान तळून होत आहेत. अतिशय सुंदर असा कलर गुलाबजामुनना आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने अगदी मंद आचेवर हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्तच अतिशय सुंदर असा रंग ह्या सर्व गुलाबजामना आलेला आहे. आता हे गुलाबजाम देखील मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत व ते एका बाउलमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी राहिलेले सर्व गुलाबजाम तळून घेणार आहे. 4 बॅचमध्ये मी हे सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. मी पाकासाठी 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड गुलाबजाम हवे असतील तर तुम्ही 300 ग्रॅम साखर घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने 4 बॅचमध्ये माझे सर्व गुलाबजाम येथे तळून झालेले आहेत. गुलाबजाम तळेपर्यंत पाक मी थंड होण्यासाठी ठेवलेला होता. आपल्याला पाक थंड झाल्यानंतरच त्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहेत. गरम पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम घालायचे नाहीत. पाकही थंड असला पाहिजे. त्याच पद्धतीने गुलाबजाम देखील थंड झाल्यानंतरच आपल्याला या पाकामध्ये सर्व गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. पाक पूर्णपणे थंड झालेला आहे व गुलाबजाम देखील बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता हे सर्व गुलाबजाम मी पाकामध्ये मुरवण्यासाठी टाकलेले आहेत. मस्तच अतिशय सुंदर असा रंग या गुलाबजामना आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. पाकात घातल्यानंतर हे गुलाबजाम अगदी फुलून दुप्पट होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय.
एक गुलाबजाम फक्त तळलेला आहे व दुसरा गुलाबजाम पाकात घातलेला आहे. तुम्ही पाहू शकताय पाकात घातल्यानंतर त्या गुलाबजामची साईज खूपच मोठी अशी झालेली आहे. 10-15 मिनिटे मी गुलाबजाम पाकामध्ये ठेवलेले आहे. 10 ते 15 मिनिटांमध्येच गुलाबजाममध्ये अगदी भरपूर प्रमाणात पाक गेलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अतिशय मऊ लुसलुशीत असे हे गुलाबजाम झालेले आहेत. पाक देखील अगदी छान मुरलेला आहे. अशा पद्धतीने ते सर्व गुलाबजाम माझे झालेले आहेत. हे गुलाबजामुन मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. हे गुलाबजाम खाताना थोडे गुलाबजाम व थोडा पाक देखील आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर व टेस्टी असे गुलाबजाम येथे तयार झालेले आहेत. करायला अगदी सोपे व अतिशय स्वादिष्ट व घरी केल्यामुळे भरपूर प्रमाणात आपल्याला गुलाबजाम खायला मिळतात. अशा पद्धतीने हे लांबट आकाराचे गुलाबजाम देखील अगदी छान झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच अतिशय सुंदर असे हे गुलाबजाम देखील झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम माझे इथे करून झालेले आहेत. महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला खव्यामध्ये फक्त 75 ग्रॅम किंवा जास्तीत जास्त 100 ग्रॅम मैद्याचाच वापर करायचा आहे. त्यापेक्षा जास्त मैद्याचा वापर केला तर गुलाबजामुन मऊ लुसलुशीत न होता ते कठीण होतात. त्याच पद्धतीने ते पाक जास्त शोषून घेत नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त 100 ग्रॅम पिठीचाच वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. अशा पद्धतीने खव्यापासून गुलाबजाम तुम्ही नक्की ट्राय करा व कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.